नमस्कार मंडळी, सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, कारण माझ्या मामांच्या शेतात आली आहे उसाला तोड. सो शेतातली पूर्ण व्हिडिओ मी आज खूप छान शूट केली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आता ट्रॅक्टरमध्ये बसून चाललो आहे शेतामध्ये. आणि हा हे बघा, हा जे येल्लोमध्ये दिसतोय हा सगळा सुकलेला गहू आहे. ट्रॅक्टरमधून जाताना खूप छान दिसतोय व्ह्यू, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय खरंच.
बोरं खायचे का दादू? बोर आहे त्या झाडाला. हा मग तिकडेच ना जोडताना घेऊ ना आपण.
आता हे काका ऊस तोडून घेत आहेत. ऊस हा पहिला जाळला जातो आणि मग तोडला जातो.
सिया पक्क करा.
मामा या सगळ्या गाड्या ट्रॅक्टरला जोडून एक एक या रोडने घेऊन जात आहेत बाहेर, जेणेकरून लवकर जाता येतं. ट्रॅक्टरने मामा आता त्या बैलगाडीला जोडून घेत आहेत, जेणेकरून शेतातून निघायला सोपं होतं बैलगाडीला.
हम्म हे काय असं करा, असं नात कर पुढं. नाव काय?
श्रावणी.
श्रावणी. अरे वा, ए श्रावणी, श्रावणी तुला चॉकलेट दिलं होतं ना मी काल.
ही दीदी की
हिंदी कळते का? मराठी येते का? मराठी समजते?
कोणाला बोलते नाही ते आता.
अच्छा, किती वर्षाची?
एक वर्षाची झाली आज.
अच्छा, एक वर्षाची.
आम्ही कारखान्यावर
जळगाव. जळगाव नाव?
चाळीसगाव
हा हा, चाळीसगाव.
कारखान्यावर राहायला.
श्रावणी, चॉकलेट कोणाला खायचं? चॉकलेट तुला घरी गेलं चॉकलेट देते आम्ही. काल दिलं होतं ना मी तुला?
नाही तू दीदी काय कर, दीदी दीदी
दिलं होतं ना चॉकलेट दिलं होतं मी तुला काल.
चॉकलेट दे रे.
हा,
आता या सगळ्या बैलगाड्या जातील प्रवरानगरला साखर कारखान्यामध्ये. आणि आम्ही आता चाललो आहे घरी. जाता जाता थोडंफार एक्सप्लोअर करेल की काय काय आहे शेतात.
आम्ही मस्त आता बसलोय, ऊस आणलेला आहे. हे बघा, हा माझा ऊस, सियाचा, हा आयुषचा. आता आम्ही मस्त त्या बोरीच्या झाडाखाली बसून ऊस खाणार. तुम्ही पण या ऊस खायला. चलो. हे बघा, हे आयुषने ते चप्पल सुद्धा घातलेली नाही. खडे नाही टोचत का रे दादा?
आम्ही विहानला घरीच ठेवून आलेलो आहे. बिचारा शोधत असेल दादू आपल्याला.
एवढे उन्हाळ्याचे दिवस आहे तरी पण इथे आमच्या बोरीला बोर आलेत आणि आमच्या बाबांच्या काळातली बोर ही है ना. तर आयुष आणि आता सिया मस्त बोर खाताय. हे खरंच रे सुकलेले बोर आहे. वाव,
मला
कर की गोळा. हे बघा, हे असे सुकलेले बोर आहेत, खूप छान लागते बोरकुट सारखे. हे बघा, सगळा हा इथून तर तिथपर्यंत गहू लावलेला आहे आणि इकडे ऊसाला तोड आलेली आहे. इथे बोरीचं झाड. अरे वा, इकडे कांदे लावले वाटतं ऊसामध्ये ना, किती छान आलेत.
हा हो.
हे बघा, इकडे कांदे लावलेत सगळे मस्त ऊसामध्ये. आणि तिकडे खालती मका आहे. गोड आहे बोर, मला दे ना एक दोन रे शिवडे. हे बघा, इथं सुद्धा किती पडलेले आहेत, किती बोर आहे.
बापरे, व्हिडिओ काढून थकलोय आम्ही, इतकं डेंजर ऊन आहे. आता आम्ही बघा या बोरीच्या झाडाखाली बसलोय मस्त. आता इथे आम्ही खाणार आहे ऊस.
ऊस ऊस.
काय खाणार बाळा? इकडे ऊस आणि संध्याकाळी मस्त कांदा वेळ खायला. आम्ही ना या कांद्याची पात लावलेली मस्तपैकी ना, कांदा काढायचा आणि खायचा, किती मज्जा येईल ना.
कांदे.
पक्ष्यांचा आवाज तर किती छान येतोय.
चला आता आम्ही ऊस खाऊन घेतो. तर आता सकाळचे आठ वाजले, तर आता आम्ही मस्तपैकी हा ऊस खाणार थंडगार आणि मग घरी जाऊ. ते आता तोडीवाल्यांचे पण आता सगळ्यांचे ऊस वगैरे कापून झालेले आहेत. आता ते चालले आहेत घरी, कारण ते सकाळी पहाटे तीन वाजताच आलेले असतात, परंतु त्यांचा सगळा ऊस वगैरे तोडून ते घरी रिटर्न होतात. आमची तर अजून आंघोळ वगैरे पण झालेली नाही. आता घरी जाऊन आंघोळ, मग जेवण, नाश्ता तर आमचा ह्याच्यामध्येच होऊन जाणार आहे आता. बापरे, थांब ग, इकडे नको येऊ सिया. हे बघा, ही जी विहीर दिसते ना, हे बघा, ही माझ्या आजोबांच्या काळातली. आणि कितीही ऊन असलं तरी याला बाराही महिने असंच पाणी असतं, कितीही ऊन असलं तरी. हे बघा किती जुनी आणि पूर्ण आहे ना अशी ना ती तेव्हाच्या काळात अशी विटांनी बनवलेली विहीर आहे ही. या मागे हो बाळा, या पूर्ण या शेताच्या एकदम अशी मध्यभागी ही विहीर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती भारी आहे, एकदम जुन्या काळातली ती. आणि आणि हे झाड सुद्धा आहे ना असंच उभं राहायचं बरं का.
कुठे ग मासे?
आम्ही लहानपणी यायचं ना इथे या झाडाखाली बसायचं या लिंबाच्या. कारण
व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड कमेंट करा. काय करायचं दादा सिया?
Lamps.
काय Life <laughs> म्हण like, Share And subscribe.
Lamps. Like. Share. Crepes.
काय Crabs crabs करा, क्रप्स.
Crepes. Crepes.
<laughs>